सुनबाई सुनबाई बोला ना तुला किती वेळा सांगितलं माझी कपडे ना तिथे व्यवस्थित ठेवत जा इस्त्री करून ठेवते झालं काय ठेवते आज सकाळपासून नुसता जाडू घ्यायचा आणि हिंडायचं पटांगणात काम बी मग येत जा जरा काय तुम्ही तुम्हाला सगळं सांगायला लागते का रे करते की आता एकटीच म्हणल्यावर एक एक करते सगळे काम एकटीच म्हणजे तुला चार बाय द्यायचे इथं कामाला आता हा ते टोनिया गेलाय कुठं गावात हिंडायला आणि तुझं इथं काय लक्ष नाही का करताना तुमची सगळी घरातली माणसं अशीच का रे आम्हाला तर सांगितलं होतं लय कामाची अरे बाप ख्वाटारड तू ख्वाटारडी आव्हा नका ना बोलू काय झालं काय झालं म्हणजे बापाला कळत नाही का लग्नात वर करून बोलला होता पोरगी कामाची पाचला खुंडा देईन रे पैसे अजून तुमचं शेतात जरा नुकसान झालं म्हणून नाही इकून टाका पण शब्द पाळायचे का जरा काय का माणसं का भिताड तुम्ही बोला त्यांना तुम्ही असं नका ना बोलू तू काय बोलशील अरे तुम्हाला बोलणारच कुणी राहिलं नाही घरामध्ये आपले सासू नाही तो टोने हिंडतोय गावात आणि सासरा बिचारा पाडला गरीब बोलायचं कोण तुम्हाला आहे ना परत बोललं आम की आमची तोंड दिसणार आणि एक काम कर आता हे हे जाडू दे ठेऊन कवर बसले फारपाट्या मारी तिथं ते गुरांना खायला टाक कुट्टी करून ठेव शेण काढ दारा काढ सगळ्या काय अनगारात साईपागून याच बघ लक्ष नाही काय नाही आणि एवढं सगळं करून झालं ना रानात जाण गासन काढबा कापून ठेवते हो एवढा नुसतं खायला खारण बुईला बार झालाय रातळ बाजार अरे काय करते इथं कुठे कुठे करते अरे ती रानातली काम केली का नाही तू अजून एवढं झालं की तिकडे जाते मग एवढं झालं तेवढं झालं अरे काय पाच मिनिटाचं काम नाही एवढा वेळ लावतात का याला आणि शणकूर का अरे शांत पडलंय गुरांच काम काय केली तू घरातला आव आवरत होती काय घरातला आवरलं म्हणजे काय काम असतं रे घरात तुम्हाला दोन भांडीन चार कापडं धुतली की घरातली कामं झाली आणि तीन माणसाच होतं सायपाके काय तरी लादी पुसून काढायची होती काय ला आधीन गादीन काय चालवलंय तुम्ही नाटके काम करा जरा का बापा ग तुम्ही बी लाबाड निघता आता बाप लाडन तुम्ही लाबाड हा अस बोलू नका बर तुम्ही का खरं ऐकाय लाज वाटती लाजायचं काय त्यात बुडावल्यातच पाच लाख माझं पैसे कुठे जाणार आहेत का वा? देतील म्हणजे देतील म्हणजे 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 शेतातले पैसे आले कधी यायच नाही तुम्हाला बाप जन्मी कधी शेतात फायदा झाला नाही रजावरील बाजरीची काढ बेची तुमची बागायतदार तरी आहे का तुम्ही आणि कुठून शेतातून देणार रे बापाला म्हणा सवर तरी एक म्हणजे पैसे येते आमचं काहीतरी आता तोंड नको बघू जा रानातलं ते घास कापून आण वय का का चार काम करायची नाही तो गाळ्यात दिवस भर हॅलो नामालाहीच बोला लागले आहो तुम्ही बोलले होते ना हुंड्यात एवढे एवढे पैसे देईल म्हणून ते राहिले ना मी बोलले त्यांना कि ते देतील पण ते ऐकतच नाही सारखे बोलत असतात पैशावरून कामावरून रोज रोज एवढं बोलणं बरं वाटतं का हो काय आपल्याकडून चुकी झाली पैसे देतो म्हणलं नाही देता आले त्याच्यामुळे तुम्ही ऐका ना काहीतरी करा ना तुम्ही नाहीतर मी जाऊन जीव देईल बरं तस नको करू बा येतो आम्ही येतो येतो नको टेन्शन घेऊ पाहू करतो काय तरी तुम्ही त्यांच्याशी बोलणं करा हो आलो बोलतो हात जोडतो त्यांना सांगतो अजून थोडे दिवस समजून घ्या करू काहीतरी ते प्रत्येकच गोष्ट बोलायला लागल्यात मला बर बर नको टेन्शन घेऊ येतो आम्ही येतो सारखी काळजी घे ठेवते हा uh. कशाला आता जेवण झाली सगळ्यांची अगं ती रे म्हणून इथं काय खानावळ उघडली का मी त्यांची काय काम असते त्यानं जाते काहीतरी उघड लाड करत नको जाऊ या नमस्कार कस काय येणं गेलं होता ते, हो ते आमच्या पैसे राहिले तुमचे द्यायचे तुम्ही का पैसे घेऊन आलाय पैशाच नाही नियोजन झालं म्हणलं मग ठीक आहे आम्ही बोलतो तुझ्या सासऱ्यांशी जराशी का थोडासा वेळ द्या आम्हाला मग कशाला यायचं इकडं फोनवरच सांगायचं ना जमणार नाही आमच्या आमची लायकीच नाही म्हणायचं तेवढं सांगायचं इथपर्यंत आला तुम्ही आता झालायच हो आता आमच्याकडून मग आता अजून काही दिवस दिवस मग आता आमच्या लेकराला आम्हाला पण ते आयुष्यभरच आहे आम्हाला पण तुम्ही तुमचा शब्द तरी आता काय शेतात उत्पन्नच नाही झालं मग कष्ट करायचे कार? ना असं बोमल हिंडल तुम्ही नवरा बायको होईन का उत्पन्न वावरात जायचं कुणी पाहण्याची अडचण आहे आता लई कष्ट करतो दोघं नवरा बायको आम्ही मस्त दिवसभर शेतातच करणार काय सोपी आयडिया देतो तुम्हाला सरळ जमिनीकून टाका नाहीतर एखादा एकर आमचं नाव करून टाका अवा असं काय बोलतय त्या जमिनीवर तर आमचं पोट आहे की ती इकून टाकली तर आम्ही कसं खायपयचं हे बघा ताई मला शब्द यांनी दिलाय मी यांच्याशी बोलतोय अहो सोन्यासारखी पोर आहे आमची ना बहुतीचं एवढं हाल करू तुमची पई ना काही आम्ही देऊन टाकू मग यांना पुढे घालायसाठी आण तोच नाही ना आता आई लेकराची माया राहतेच ले ना काय तुमची माया आणि काय आपल्याला तर पटलं नाही बाई सोन्यासारखी तुमची सोन्यासारखी म्हणून तिला गाण ठेवली तर पैसे भेटणार इतका हा बोलताय तुम्ही आणि हे बघा हे आमच्या दारात असला गोंधळ घालू नका बर का तुम्ही काय बोलायचं असाल ना तुमची पोरगी माग जाऊन बोला तस नाही ना नाही वाटत ना नाही वाटत म्हणजे रुपडी चव घालवायला काय आमची सांगा बा त्यांना काही ह्यांना पुढं घालायचं आता नाही तसं नाही तस नाही ए जा तुझा बाप घेऊन तिकडे अरे सांग काय सांगायचं तुला अरे काय लाबाड माणस आहे बघितलं ना नाना कस बोलतात ते मला राहायच नाही इथं नको बाळा असं बोलू काय करू प्रत्येक वेळी बोलतात मला प्रत्येक कामात टोकतात आणि पैशासाठी तर जीवच घ्यायला लागले तिक, तिकडे घेऊन गेलो का मला मी करेल काहीतरी जाईल दुसरीकडे पण इथं नाही राहायचं का म्हणजे सोन्यासारख्या पोरीचं काय हाल लावलंय त्यांनी घरी आहे आई पण काय माहिती त्या माणसाला कशाची हाव आहे जावाई बापू काही बोलत नाहीत का त्यांना नसतं माहिती एवढं आणि मी सांगत पण नाही काम ते कामावरून येतात त्यांना काय सांगायचं रडगाना आम्ही बोलू का त्यांच्याशी नाही नको राहू दे जास्त काही काहीतरी करावं कुठून तरी पैसे बघा पोरीचे लय हाल चाललेत बघवत नाही मला जाऊ दे तू नको वावर नाही वावर विकलं तर आपण कुणाच्या तोंडाकडे बघायचं आपलं पोट पाणी त्याच्यावर जाऊ दे ना अजून दहा पंधरा दिवस बघ काही होत का लगेच वावर काही विकू नका नाही आता घरी जा अन कोणाकडून पैसे घेता ते येतील का ते बघा कोण देतो पैसे अडचणीतल्या माणसाला नाही कोणी मदत करत काहीतरी मार्ग काढून आणा पण तुम्ही वावर नका ना विकू अग सावकाराकडून काढलेलं कर्ज अजून फिटलेलं नाही आता कुठून पैसा आणायचा आणि वावर विकलं तर मी बोलते ना वावर विकायचं नाही आपण बघू ना दुसरा काहीतरी मार्ग ना काहीच नाही होणार दुसरं काहीतरी करू ना आपण काय एवढे पैसे आपल्याला काहीतरी प्रयत्न करावाच लागेल किंवा लेकरासाठी तुम्ही नका टेन्शन घेऊ आपण थोडे दिवस उस... एक महिना अजून वाट बघू काहीतरी होते का बघू त्यांनी एक त्यांची आपल्याला आठ महिन्यात तुला कसं मी तुम्ही नका काळजी आपण करू काहीतरी चल येतो काळजी घेवा नमस्कार जावय बापू की काय नको तुमचं नमस्कार राहू द्या इथं तिला का अहो जावय बापू घरात तरी चला तुमचं घर तू मलाच राहू द्या झालं काय तरी काय जाऊ दे ती द्या झोप सोडून कळत का मी ऑफिसला जातो दिवसभर मग आले होत पाणी तरी हे तिच्या पशी राहू द्या पाहून आले त्यांच्या समोर तरी नका बोलू पवन आले कायमच राहणार माझं विशेषच नाही राम राम आणि कशा यांनी पिशवी पिशवी यांना दारात घ्यायचं हो ते आल ते म्हणले भेटायचं अचानक त्यामुळे म्हणलं माग आहे सुनबाई बोला तुमच्यातच खरी खोट ना तुमच्यातच असणार तिच्याकडे संस्कार असते ना ती मला सरळ सरळ म्हणते मला होऊन देत नाही मग काय आता काय याच्यासाठी लग्न केलं काय मी असं काहीतरी अडचण अडचण असते का विशेष म्हणजे ना तिला दमडी कामवायची अक्कल नाही आणि मला लागली शिकवायला ती पाणी सुद्धा द्यायला कळत नाही म्हणजे तिला स्वयंपाक येत नाही काही येत नाही बरं ठीक आहे ती मी ऍडजस्ट केलं बोलायचं नाही लिकरू लिकरू बारीक राहिले तुम्हालाच राहून द्या मला नको असं काय करता हो झाली असं चुकतो डायरेक्ट डायरेक्ट ना कोर्टन वकील सगळं ते बघायचं आता बस मला मी नाही काय करू शकत आता जा आओ मी काय म्हणतोय ऐकून घ्या तुम्ही मी सांगतो समजून तिला काय मला समजून सांगायला कळत विचारा विचारा तिला काय झालं ते काय गई उलट पालट बोलते काय पाहुणे ना तू मी नाही बोलत पण होत असते ना छोटा मोठा चुका होत असते तर चुकलं तर माफी मागून मोकळं व्हायचं पाहु ना मी बोलू का बोला ना नाकरू येते लहान आहे घ्याव की सांभाळून जरा सांभाळून घ्याल तयार आहे मी पण तिने बोलणं फक्त मावळवानी बोललं पाहिजे करतोय कोणासाठी असं वाटतं आम्हाला मग आवा नवीन लग्न झाले होईल तिला सवय हळूहळू हाड़। पण असं माहेरला आणून माझ्यात काही खोट असली बोला ना मला व्यसन नाही कसलं मी चार माणसात राहतो बोलतो ऑफिसला जातो तुमचं सगळं बरोबर आहे पण नवीन घरात जरा मिसळून यायला जरा येळ लागतो तिच्या तिने जर सगळ्यांसमोर कबूल केलं ना तरच मी घेऊन जाईन करेल की बाई करशील ना ग हा? हे करेल की हा आणि जरा संसाराकडे लक्ष द्यायचं आता काय

येतो आम्ही पण आमच्या लेकीला सांभाळून घ्याव तुमची पै ना आम्ही परत करू पण आमच्या लेकीला पहिली गोष्ट हात मी जोडलं पाहिजे तुमच्या पुढं तुमच्या पुरीला एवढा त्रास दिला नाही हो, हो। पण माझ्या पुरीचा संसार तुम्ही वाचवला ती बी आमची पोरच आहे की ती ना ही काय आम्हाला वाटले तोय माझी बुद्धी कुठे शेण खायला गेली ती काय माहिती हा एवढी चांगली सोन्यासारखी माणसं तुम्ही आणि मी तुमच्यात पैसा शोधत बसलोय त्या पैशाला लागली काढी तिकडं मला एक रुपया देऊ नका पण माझ चुकलं मला माफ करा तुम्ही अजिबात नाही चुकलं तुमचं तुम्हाला वाटलं पोरगी चांगल्या घरात जावी पोरीच चांगलं व्हावं म्हणून तुम्ही पोटाला चिमटा काढाय बघत होती पण आमच्या सारखी स्वार्थी माणसं असते ना तर तुम्ही सुखी नाही व्हायचे बर काय मामा हात जोडू नका जेवढं जमलं तेवढं देतील एक रुपया देऊ नका उलट मला माफ करा आणि आता घरात तरी चला तुम्ही चला या चला